नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. ज्या महिलांनी आतापर्यंत माझी लाडकी बहीण या योजनेसाठी अर्ज भरलेला आहे पण त्यांना अजूनपर्यंत पैसे आले नाही, तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी अशी की त्यांना पैसे केव्हा मिळणार आहे तर याची तारीख या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. बघा तुम्हाला केव्हा पैसे या ठिकाणी पाठवल्या जाणार आहे. तर
आम्ही सप्टेंबर महिन्याचा लाभ या महिन्याच्या अखेराच्या आधी तुमच्या अकाउंटला DBT करणार आहोत, याचाही उल्लेख मी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी करते. पुढच्या कालावधीमध्ये रजिस्ट्रेशन सुरू राहणार आहे. आणखीन ज्या माता भगिनींनी रजिस्ट्रेशन केलं नसेल त्यांना सप्टेंबरच्या अखेरपर्यंत मुदत आहे, त्याच्यामुळे अधिकाधिक या योजनेचा लाभ घेण्याच्या दृष्टिकोनातून रजिस्ट्रेशन करा. आणखीन कोणाचे अकाउंट आधार कार्ड आणि बँक लिंक झालेलं नसेल तर ते सुद्धा तुम्ही लवकरात लवकर करून घ्या. काही खाती अशी आहेत की आधार कार्ड त्या महिलेचं आणि अकाउंट भावाचं किंवा पतीचं, त्याच्यामुळे तुम्हाला लाभ त्या ठिकाणी मिळत असताना अडचणी येतात. त्याच्यामुळे ज्या माता भगिनीचं आधार कार्ड आहे तिचंच अकाउंट त्या आधार कार्डला लिंक असलं पाहिजे. अशा पद्धतीची ही योजना महायुतीच्या सरकारने तुम्हा सगळ्या जणींसाठी आणली.
ज्या महिलांना जुलै किंवा ऑगस्टमध्ये पैसे मिळाले नसेल त्यांना 3 हप्त्याचे डायरेक्ट 4500 रुपये मिळणार आहे. आणि ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यामध्ये अर्ज भरलेला आहे त्यांना या ठिकाणी फक्त 1500 रुपये दिल्या जाणार आहे. तर येणाऱ्या 30 सप्टेंबरपर्यंत सर्वच पात्र महिलांना या ठिकाणी पैसे पाठवल्या जाणार आहे. पण लक्षात ठेवायचं, जर तुमचं आधार सीडिंग स्टेटस हे जर ॲक्टिव्ह असेल तरच तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळणार आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.